Ramabai Ambedkar Nagar, Bhaiyasaheb Ambedkar Nagar, panel क्रमांक सात. फक्त पॅनल क्रमांक सात नाही, पण पूर्ण उल्हासनगरचे एक धाकर आवाज, एक बुलंद आवाज, तुमच्या आमच्या लाडका, त्यांना मी कमलेश निकम कहू, कमलेश कलानी कहू, त्या नवीन नाव दिले आता कमलेश shinde कहू, पण आपल्या कमलेश त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त आपले सर्वांचे युवा नेते, उल्हासनगरचे रक्षक, युवा नेतृत्व ओमीभाई कालानी आणि त्यांच्यासोबत आपल्या आमच्या सर्वांची वहिनी, भाभी, पूर्व महापौर, आपली जिल्हा अध्यक्षा पंचम कालानी, सर्व सोबत आपले सर्व जे भावी उमेदवार आहे येणारी महानगरपालिकाची निवडणूक आणि आपले सर्व नगरसेवक इथं आलेले आहे. एक तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गवाही देण्यासाठी की जे हे कमलेश आहे हे फक्त आता तुमच्या क्षेत्राचे नेता, तुमच्या क्षेत्राचे रक्षक राहिलेले नाही, हे सर्व उल्हासनगरच्या रक्षक, उल्हासनगरचा नेता झाला आहे.
टाळ्या.
आणि त्यांनी आपले गुरुवर्य पप्पू कालानी साहेबांना आणि आपले वडील ओमी कालानी साहेबांना एक वचन दिलं आहे की जब तक है जान, जब तक है जान उल्हासनगर पे कुर्बान. आज यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्व ते माता भगिनी, ते युवा तिथे उभे आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना दीर्घ आयु लाभो, त्यांना शक्ती द्या.